आता जे मी लोखंडी तव्यामध्ये भाजी बनवत आहे तर ही माझ्या जे गावाकडं ननंदबाई राहतात ना त्या खूप छान बनवतात आणि ते समर्थला खूप आवडतं. तर ह्या भाजीचं नाव आत्याचा बटाटा आहे. आत्याचा बटाटा बनव आज मला डब्याला पाहिजे असं त्याने मला दोन दिवस अगोदर सांगितलं होतं, पण तेव्हा माझ्याकडे बटाटे संपले होते. मग रात्री येताना आहोने बटाटे घेऊन आले आणि आज मी बनवत आहे सकाळी आत्याचा बटाटा. तर काय नाही, साधं सिंपलच आहे, पण हे डायरेक्ट बटाटा चिरून बनवतात माझ्या ननंदबाई. आणि जिरे मोहरी टाकायची, त्यामध्ये कांदा लसूण काय टाकायचं ते, चिरलेला बटाटा आणि वरून आपले घरी जे आहेत ते मसाले, हळद, तिखट, मीठ, काळं मिरचू, थोडीशी कसुरी मेथी टाकले कारण त्याला कढीपत्ता कोथिंबीर कसलीच आवडत नाही, आणि वरून टाकलं शेंगदाण्याचं कूट. श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे चार ऑगस्ट, आमच्या लग्नाला नऊ वर्ष झाले. किती वर्ष झाले आहो?
नऊ वर्ष.
Happy anniversary.
Happy anniversary, happy birthday gift. येते परत.
झोपेतून उठलाय आता, आहो निघालेत गावाकडं, दादा इथं आवरतोय. सुखी संसाराचे नऊ वर्ष पूर्ण.
हम्म. आभार.
आहो गावाकडे गेले आणि समर्थ स्कूलला गेला. ते दोघं खाऊन गेले बटाट्याची भाजी आणि चपाती. आणि लाडू काय खाते दाखव. काय खाते लाडू नाश्त्याला? चटणी अजून चटणी आणि चप्पा खाते ना? Good boy. बघा आमच्याकडं पोहे, शिरा, उपीट तसलं काही बनत नाही बरं का, कधी तर बनतं महिना दोन महिन्यात. असं मस्त असं चटणी चपाती, दुधू चपाती अशा असतं.
कुठे?
तो आंघोळ केलाय का?
गया.
खोटा. तो ब्रश कधी केलाय? काल काल केलाय ना?
बेकू कु
आंघोळ
बेकू
नको, फेकायचं नाही. खाऊ खा, मग आपण छान आंघोळ करू. हा, पाणी तापले. हाय कर सगळ्यांना. हाय, इकडे बघ. हाय हाय, गुड मॉर्निंग. नको नको, गुड मॉर्निंग नको तर नको. हाय, गुड मॉर्निंग लाडू. हां, जेवा जेवा. साय काढून घेऊया दुधावरली.
इथं बघा लगबग लगबग काय चालू आहे. काय चालू आहे बाळा? वरती ठेवू दे इकडं. Thank you बाबा. आज आहे चार ऑगस्ट आणि आमची नववी ॲनिव्हर्सरी आहे. पण ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन काय आम्ही करणार नाही, आम्हाला आहे सध्या सुतक. आणि तसंही आम्ही काही लय विशेष करत नाही, पण एक केक तरी कापला असता मुलांसाठी, कारण समर्थ खूप एक्सायटेड असतो केकसाठी. बड्डे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन म्हणलं का तो केकसाठी खूप खुश असतो. पण नाही, परत करूया काहीतरी, आता येईलच त्यावेळेस आपण नक्की किंवा एखादा चांगला दिवस बघून केक कापूया मुलांसाठी. तर नऊ वर्ष पूर्ण झाले आमच्या लग्नाला. चार ऑगस्ट दोन हजार सोळामध्ये माझं लग्न झालं होतं. तर नऊ वर्ष कसे गेले सुखी संसाराचे काही समजलंच नाही. आणि रात्री ना स्वयंपाक करताना मला पोळले, तुम्हाला दाखवते. हे बघा हात, हे बघा फोड आलाय आणि इथं हाताला हे डाग सगळे पोळलेले पोळलेले. काय माहिती, असं माझी एक फ्रेंड मला म्हणलेली बरं का आठ नऊ महिन्यापूर्वी, लयच फटफटी दिसते तो. मी म्हणलं कशावरून, सगळ्या हाताला डागच आहेत, ह्या पण हाताला आहेत माझ्या. इतके वर्ष झालं स्वयंपाक बनवते पण काय कसं होते काय माहिती, मला पोळतच. आणि जास्त वेळ मी किचनमध्ये की ओ बाळा बघते बघते, दुखायला लागले दोन्हीकडलं पण आता. हे सकाळी पोळले आणि हे संध्याकाळी पोळले. बनवणार आहे शेवग्याची सुकी भाजी. तर शेवग्याच्या शेंगा तुरीची डाळ टाकून हळद मीठ टाकून मी शिजवून घेतलेत. तर असे छान अशा शेंगा शिजलेत, डाळ पण छान मऊसर झाले. तर याला आता पूर्ण छान असा मसाला बनवून आपण फोडणी देऊया. तर आहो मला खूप दिवसापासून म्हणत होते सुके म्हणजे घरी शेवग्याचा बाग आहे इतका मोठा, काहीतरी वेगळे वेगळे प्रकार कर. पण मला वाटायचं काय करायचं प्रकार, खायला कोण नाही इथं. समर्थ गेला सुकी भाजी घेऊन डब्याला, आणि लाडू तर काही जास्त खात नाही, मी एकटी किती खाणार आहे, खायलाच कोण नाही. तरी मी गावाकडे गेल्यावर ना उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये तीन चार प्रकारच्या भाज्या त्याच्या बनवल्या होत्या. पण आज आता शेंगा रात्री भरपूर आणल्यात म्हणून म्हणलं चला आज मस्त अशी करूया आणि खाऊया. तेल टाकूया. कढई खूपच गरम झालती, त्यानं तेल लवकर तापले. जिरे मोहरी मसाला बनवून घेतलेला, कसुरी मेथी, हिंग, लाल तिखट, काळं तिखट. बटाट्याची भाजी, शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी, कांदा, चपाती आणि भात. मस्त असं आजचं जेवण. आत्ता वाजलेले आहेत पाच. समर्थ आलं स्कूलमधून आणि तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे सगळं आम्हाला पसारा आता हे सगळं साहित्य काढायचं आहे आणि भरायचं आहे. बाळा हे सगळं काढायचं आहे आपणाला, पूर्ण घर काढायचं आहे. हे पसारा बघूनच माझा जीव इतका वैतागलाय ना, काय सांगू. मदतीला कोणी नाही, लय पसारा घरभर पडलाय. काहीतरी मदत करू लागा रे चिल्या पिल्यांना. त्यांचं चाललेलं इथं मस्त असं बिस्किट फरसान पार्टी. वरलं काढलंय मी सगळं. हे बघा खाली घेतले खेळणी वगैरे, हे ठिके काय होते, हे पसारा. आता हे डेकोरेशनचं ते सगळं काढते.
दादू मला मदत करू लागतोय पसारा काढायला. तू नाही करू लागत. अरे चहा लागल. खेळणी भरून झाली आमची. तर चला आता झाडू मारून घेते. एक एक वस्तू काढायला सुरुवात केली मी. डेकोरेशन हे सगळं काढायचं आपल्याला.
खतम.
काय आहे?
काय माहित.
ओ
ओ नो ओ नो ओ नो. पसारा दाखवू का घरचा? बघा खाली पसारा पसारा, इकडं सगळीकडं पसारा बघा. ही पण काढत आहे एवढं सगळं. आणि ही छोटा मामा पण बघा बघा अजून आहे, अजूनही काढायचं आहे.
आता तर सुरुवात केली आहे.
हम्म.
हम्म, बंद. निघतंय ना का मी काढू?
एक खाली एक वर का माहित आहे.
क्या बात है, तेरे पप्पा का दिमाग है रे बाबा, मेरा नहीं है दिमाग.
अरे मम्मी नहीं निघेगा, नहीं निघेगा.
पप्पा आल्यावर काढू, राहू दे. चल ट्युशनचा टाइम झालाय तुझ्या ट्युशनचा.
जरा खुर्ची
हो, लय खुश. आहा, त्याच्यावर काय आहे वाचून दाखव बरं.
कशा
त्या बटनवर नाव काय आहे?
Bhakti Babar Vlogs for
हां, इकडं दाखव. हां, वाच आता. Four
one lakh surprise.
<laughs> passing one lakh subscribers you and YouTube. ढान. दाखव इकडं.
काच इथं काच आहे, ते काच आहे.
आता वाजलेले पावणे नऊ आणि हे सगळं आपणाला रिकामं करायचं आहे. तर चला. हां, पप्पाची गाडीची चावी कुठं आहे?
बाय गाडी गो तवी
हां,
तवी गाडी
आता पप्पाच्या खाली कसं जाणार?
मी गाडी तवी.
मी गाडीची चावी देतो. कुठं आहे गाडीची चावी?
हा बाय.
हे कोण बांधले माझ्या हातात?
मी दादा
कोण बांधले?
मी दादा
ती दादा. आणि पिंक कोण बांधले?
मियावा
हे वरलं कोण बांधले आता?
मियावा मियावा मियावा.
हम्म, कोण बांधले? माझ्या पप्पाना?
माझ्या पप्पा यावा यावा.
तुझ्या पप्पांना? दादाच्या पप्पांना?
पप्पा
तुझा तर ते पप्पाच नाही, तो आम्हाला शापटलाय.
मग मग.
पहिला फ्रेंड, पहिला फ्रेंड, हॅपी फ्रेंडशिप डे. ये देखो मुझे भी बांधा है. कोण बांधले ह्याच्यात? फिट नको, फिट नको. हा छान वाटतं. ह्याच्यावर मी पण बांधते. आता आपण जेवल्यावर पप्पाला पण बांधू. लाडू राहू दे ना.
बांधू बांधू.
रात्रीचे पावणे दहा झाले.